आणि औक्षण करून घ्यायचे, पाण्याला ओवाळायचे संपूर्ण महिलांनी.
दुष्काळी माण तालुका जिहे कटापूरच्या पाण्याने सुखावला. जया भाऊच आमचा खरा पाणीदार, दमदार आणि जलनायक आमदार, शेकडो माता भगिनींना अश्रू अनावर. माण तालुक्यातील मलवडी, बिदाल, परकंदी, आंधळी आणि परिसरातील अनेक शेतकरी व महिलांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलंय. जिहे कटापूर जलसिंचन योजनेचं पाणी श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्या दिवशी दिनांक 22 जानेवारीला नेरच्या बोगद्यातून आंधळी धरणाकडे सोडण्यात आलं. त्यानंतर हे पाणी दिनांक 24 जानेवारीला संध्याकाळी 7च्या सुमारास आंधळी धरणात पोहोचले. दरम्यान आंधळी गावात हे पाणी पोहोचताच समस्त गाव अक्षरशः डॉल्बीच्या तालावर पाणी आलेल्या ओढ्याकाठी पोहोचला आणि माणचा दुष्काळी कलंक कायमस्वरूपी पुसणाऱ्या कृष्णामाईच्या पाण्याचं जलपूजन करून ओटी भरली. मागील 40 वर्षात प्रस्थापित लोकांना जे जमलं नाही ते एकट्या जयाभाऊंनी करून दाखवलं. अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असतानाच संपूर्ण देशात आनंदोत्सव साजरा केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर माण तालुक्याच्या जनतेला दुग्ध शर्करा योग अनुभवता आला. आमदार जयकुमार गोरेंच्या अथक प्रयत्नानंतर अखेर शिरवली येथील बोगद्यातून पाणी आंधळी धरणाकडे सोमवारी सकाळी झेपावले आणि बुधवारी पाणी आंधळी धरणात पोहोचले. आम्ही गेली 40 वर्ष चातकासारखी पाण्याची वाट बघतोय, आशा सोडून दिली होती, पण आता उघड्या डोळ्यांनी आमच्या धरणात पाणी बघतोय. आमदार जयकुमार गोरे आमच्यासाठी विठ्ठल रूपाने धावून आलेत. आमदार जयकुमार गोरेंनी माणच्या जनतेला दिलेला शब्द पाळला असून जयकुमार हेच आमचे खरे जलनायक आणि दमदार आमदार आहेत, अशा भावनिक प्रतिक्रिया अनेक महिला व पुरुषांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना दिल्या आहेत. दरम्यान आंधळी येथे भाजपचे युवा नेते अर्जुन तात्या काळे व दादासाहेब काळे यांच्या नेतृत्वाखाली अख्खा गाव जमला आणि जिहे कटापूर योजनेतून आलेल्या कृष्णामाईच्या पाण्याचं भरभरून स्वागत करत जलपूजन व ओटीभरण केलं. डीजेच्या तालावर अवघ्या बालचमूंनी आपला आनंद द्विगुणित केला. तालुक्याला दुष्काळ मुक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कृपा दृष्टीने आणि आमदार जयकुमार गोरेंच्या 14 वर्षाच्या वनवास परिक्रमेने प्रत्यक्ष कृष्णामाई दारी आल्याने काळ्या आईसह माता भगिनींच्या डोळ्यातील आनंदाश्रू मात्र लपलं नाही. यावेळी युवा नेते अर्जुन तात्या काळे, लोकनियुक्त कर्तव्यदक्ष सरपंच दादासाहेब काळे, मीनाक्षीताई दादासाहेब काळे पाटील, DS Kale Patil, Suresh Pawar, Jagannath Kale Patil, भाऊ संजय भोसले, सुधाकर काळे, अप्पा गोरे, राहुल काळे, संजय कुलकर्णी, अतुल खरात, शिवाजी काळे, विकास पाटील आदींसह शेकडो महिला ग्रामस्थ उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
तर आमच्या आंधळी गावात पाण्याची लय टंचाई होती, तर आता आमच्या जया भाऊनं पाणी आमच्या इथं आणले. आमच्या सर्वांची चांगली सोय केली आहे. आणि तलाव्यात आमची जमीन आहे, त्याच्यामुळं आमची सारी पिकं वाळून गेलेली आता चांगली होत्याली. आम्ही चांगलं पिकवू करू आणि त्यांचा आभार मानावं एवढं कमीच आहे ते.
हो, शक्य 100%. फक्त आमदार जयकुमार गोरेंच्यामुळेच आम्हाला पाणी मिळालं. म्हणजे ह्याच्या मागं बरेच उद्घाटने झाले, अगदी 30-40 वर्षापूर्वी सुद्धा उद्घाटन झालं होतं इथं. पण उद्घाटन झालं एकीकडं आणि आता पाणी आलं एकीकडे खरं. पण आता जे पाणी आलं ते फक्त आमदार गोरेभाऊंच्यामुळेच आलं पाणी.
चांगलं वाटतं, चांगला फायदा होणार सगळ्यालाच, माण तालुक्याला सगळं चालू होणार.
चांगलं झालं बाबा, आमचा आनंद झाला. लय वर्ष झाला आहे म्हातारा होत होतो तवर अजून पाणी, आता आलं पाणी.
पाणी आलंय की कसं कसं आलं म्हणजे भाऊने लय प्रयत्न केलं ह्याला, बोगद्याचं ह्याचं काम केलंय, तर कामाचा नाही. आणि मग हे पाणी कुठनं आलं?
भाऊंचा आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
आमदार भाऊ जयकुमार गोरेंनी पाणी आणून आमच्या गावातले म्हणजे भागातील लोकांसाठी एक मोठं मोलाचं काम केलेलं आहे.
आंधळी धरणात जे पाणी सुटले ते जयकुमार गोरे यांनी सोडले, दुसऱ्याचं कुणाचंही काम नाही. आणि पाणीदार आमदार म्हणून आम्ही त्यांची ओळख भरपूर गावातनी पसरवली.
माण तालुका ब्रिटिश काळापासून तसा दुष्काळीच, आजही दुष्काळीच आहे. पण आत्ता हे जे पाणी आले त्यामुळे कुठेतरी लोकांच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण झालेला दिसतोय आणि एक लोकांना खात्री झाली की आता माण तालुक्याचा दुष्काळ संपणार. समजा आज काही भागात पाणी आलं असेल, उद्या दुसऱ्या राहिलेल्या भागात पाणी येईल, पण आता ही सुरुवात झाली, सुरुवात इतकी सुंदर झाली.
माण तालुक्यात आज दीपावलीच्या सणासारखा उत्साह आहे, कारण 2000 सालापासून गाजत असलेली जिहे कटापूर योजना, या योजनेचा शरद पवार साहेबांनी 1999 साली नारळ फोडला आणि सकाळी 10 वाजता नारळ फोडला आणि दुपारी 2 वाजता जाना शिरसाईचा नारळ फोडला. ती जाना शिरसाई चालू होऊन आज 15 वर्ष झाली, परंतु जिहे कटापूर योजना काय पुढे सरकत नव्हती आणि त्या योजनेचं पाणी आज आमच्या मान नदीच्या पात्रात येऊन सुटल्यामुळं आम्हाला आमच्या आयुष्यातली पहिली दीपावली असं आम्हाला वाटतं. आणि ह्यासाठी या सर्वांनी फार मोठ्या प्रमाणात आमदार जयकुमार गोरे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काळात काही ज्या पैसे मिळाले किंवा मोदी साहेबांनी त्यास खास प्रधानमंत्री सिंचन योजने त्या योजनेचा समाविष्ट करून एक मुटकी पैसे दिले, त्यामुळे ही योजनेला गती आली.
15 ते 20 वर्ष ह्या माण खटावमधील आंधळी गावात खूप दुष्काळ होता, परंतु आमदार जयाभाऊ यांनी आज सिद्ध करून दाखवलं की आज आंधळी धरणात पाणी पोचलेलं आहे आणि अनेक नेते होऊन गेले, अनेक आमदार होऊन गेले, त्यांच्याकडून जे जमलं नाही पाणी आणण्याचं ते आज भाऊंनी साक्षात महालक्ष्मी चरणी पाणी आज अर्पण केलेलं आहे. मी खूप खूप आभारी आहे की आमदार भाऊंनी आज अनेक महिलांना साथ देऊन तसंच सर्वांचं मन भरून आलेलं आहे. आज पाणी आंधळी धरणात आलेलं आहे. त्याने आज जलनायक आपले आमदार जयाभाऊ आहेत हे सिद्ध झालेलं आहे.
गावातून बोलतोय. आमच्या माण तालुक्यात पहिल्यापासून दुष्काळी भाग समजला जात होता, पण जयकुमार गोरे भाऊंनी पाणी आणून दुष्काळच मिटवला आहे. त्यासाठी त्यांना आम्ही जय हो असे बोध शब्द देतोय.
माणमध्ये पाणी सोडलेलं आहे आणि जयकुमार गोरे भाऊ यांनी खूपच म्हणजे दुष्काळच कायमचा हटवला आहे आंधळी गावचा. त्यांचे उपकार मानावे तेवढे कमीच आहेत आणि कायमचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
आज आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळे मान नदीत पाणी पोहोचलेलं आहे.
पिढ्यानपिढ्या कायम दुष्काळात असलेल्या आमच्या आंधळी गावासाठी आज जिहे कटापूरचं पाणी गावामध्ये आलं आणि त्याचं सर्वच ग्रामस्थांनी, लहान थोर मंडळींनी, महिला वर्गांनी अतिशय जल्लोषात असं स्वागत केलं. किती किती वर्ष म्हणण्यापेक्षा पिढ्यानपिढ्या आमच्या आमच्या अगोदरच्या पिढीच्या जन्माच्या अगोदरपासून या पाण्यापासून वंचित आणि खूप असं दिवस झालं की कितीतरी दिवस झालं आम्ही ऐकतोय की पाणी येणार, पाणी येणार. आणि खरंच आमचं एक आम्ही नशीबवान आहोत की आम्ही जिवंत असताना या ठिकाणी पाण्याचं आगमन झालं. आणि हे सर्व करण्यापाठीमागची आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून आणि त्यांना साथ देणाऱ्या या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, या सर्वांनी आदरणीय आमदार साहेबांनी ताकद दिली. आणि खरंच आज आम्ही स्वप्नात असल्यासारखं आम्हाला वाटतंय की या ठिकाणी पाण्याचं प्रत्यक्ष आगमन झालं आणि आम्ही अतिशय समाधानी आहोत सर्वच. आणि आमदार साहेबांचं खरंच म्हणलं तर आमच्याच्यानी त्यांचं कसं कुठल्या शब्दात आभार मानावे किंवा ऋण व्यक्त करावे, आम्ही काही केलं तर आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होणार नाही.
वर्षाचा जसा रामाने वनवास भोगला तसाच आमदार जयकुमार गोरे यांनी आमदारकीच्या 14 वर्षाचा वनवास भोगूनच या मान खटावच्या जनतेला पाणी दिलं. आत्ताच आमच्या नेत्यांनी सांगितलं, तात्यांनी, की पिढ्याने पिढ्या वाट पाहत होती जनता की कधी कृष्णामाईचं जिहे कटापूरचं पाणी या भागामध्ये येतंय, भागामध्ये फिरतंय. त्या पद्धतीने आज आम्हाला हा सुवर्ण क्षण डोळ्यांनी पाहायला संधी मिळाली. खरंच या परमेश्वराच्या रूपानं या माण खटावला आमदार म्हणून जयकुमार गोरेभाऊ भेटले आणि या परमेश्वरानेच आम्हाला पाणी दिलं, हेच आम्ही आमचं भाग्य समजतो. जय हिंद.
कित्येक वर्ष म्हणण्यापेक्षा पिढ्यानपिढ्या माण तालुका आणि आमचं गाव दुष्काळाच्या छायेत होतं आणि साधारणपणे 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. त्यावेळेपासून आज अखेरपर्यंत जिहे कटापूरचं पाणी माणमध्ये येणार आहे, जिहे कटापूरचं पाणी आंधळीमध्ये येणार आहे, आंधळी स्टोअर करणार आहोत, हे सगळं ऐकत होतो. पण प्रत्यक्षात ते पाणी कधी येईल त्याची अगदी आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणण्यापेक्षा सर्व माण तालुका चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत होतो. आणि खरोखरच आम्ही सगळेजण मानवासी इतके भाग्यवान आहोत की आमच्या नशिबानं आदरणीय जयकुमार गोरे भाऊंच्यासारखा आमदार आम्हाला मिळाला. आमदारपेक्षा ते नेतं म्हणून आम्ही त्यांना अतिशय जवळून बघितलेलं आहे आणि त्यांच्या अथक प्रयत्नानं आत्ता म्हणण्यापेक्षा तारीख 22 रोजीचा 22 तारखेला जे राम जन्मभूमीमध्ये जी प्राणप्रतिष्ठापना झाली, अगदी तोच मुहूर्त आमदार साहेबांनी निवडला आणि त्याच मुहूर्तावरती बरोबर 12 वाजून 28 मिनिटानं जे कटापूरच्या त्या योजनेतलं पाणी आंधळी बोगद्यामध्ये सोडलं आणि आजचा दिवस हा आंधळीच्या नागरिकांच्यासाठी खरोखरच सुवर्णाक्षराने लिहावा इतका अतिशय चांगला आणि आनंदमय आहे.